धानोरा येथे न्यू यश गार्डन हॉटेलचे मोठ्या थाटामाटात उद्घाटन करण्यात आले. धानोरा येथे चोपडा यावल महामार्गावर सदरील न्यू यश गार्डन हॉटेल सुरू करण्यात आलेले आहे. उत्तम दर्जाचे जेवण आणि स्वादिष्ट भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी एकदा न्यू यश गार्डनला भेट देण्याचे आवाहन संचालकांतर्फे करण्यात आले आहे. न्यू यश गार्डनच्या उद्घाटन प्रसंगी संचालक सुरेश बी पाटील बिडगाव तसेच अस्लम तडवी मोहरत, सत्तार तडवी मोहरत, त्याचबरोबर धानोरा येथील अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज धानोरा परिसरातील लोकांना जे मेजवानीसाठी खूप लांब लांब जावं लागत होते, तर त्या दृष्टीने या ठिकाणी हॉटेल यशच्या रूपाने सुरेश पाटील यांच्या माध्यमातून, सुरेश पाटील बिडगाव यांच्या माध्यमातून एक उत्कृष्ट जेवण व्हेज नॉन व्हेज देण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्यांचा असेल आणि उत्तम सोय या ठिकाणी सर्वांची केली जाईल.
आमच्या बिडगाव परिसरातील होतकरू व्यक्तिमत्व सुरेशआबा पाटील यांनी आज रामपूर अंकलेश्वर रोडावर धानोरे या ठिकाणी एक चांगल्यापैकी व्हेज नॉन व्हेज हॉटेलची सेवा सुरू केलेली आहे.